माझे पूर्ण नाव आहे जानवी गंगाधर मानगुळदे. मी आत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिप्पोचे प्राथमिक शाळा, वायगाव. मी तुम्हाला एक एक बुकाची ओळख करून देणार आहे. त्या बुकाचे नाव आहे मल्हारच्या गोष्टी. त्या त्या कथे त्या ह्या पुस्तकाचे लेखक आहेत मल्हार मल्हार जाधव. ह्या ह्या पुस्तकात नऊ कथा आहेत. त्यातून मला बगडे बगळा आणि सुतार पक्षी ह्या हे कविता मला खूप आवडले. एक एका एका बग सुतार पक्ष्याची एका बगळ्याची एक घट्ट मैत्री होती. एकदा सुतार पक्षी सुतार पक्षी घरट्यासाठी जागा शोधत असताना हरवला. मग रात्री आपला मित्र परत कसा आला नाही म्हणून बगळा घाबरला. त्या जंगलात एक हुशार अस्वल होती. तिचे नाव मातापंडी. बगळा मातापंड्यांकडे गेला. त्यांना सगळं ऐकलं सगळं ऐकलं. बगळ्याला एक लाकडाचा तुकडा दिला आणि म्हणाला, तू ह्या तू ह्यावर बसून त्या सुतार पक्ष्याला धोंडू शक धुंडू शकतोस ढूंढू शकतो. मग तो मग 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 बगळा त्यावर बसतो. तुक त्या तुकड्याला पंख फुटतात. तुकडा उडत उडत तुकडा उडत उडत एका कमी झाडे असणाऱ्या ठिकाणी तुकडा आला. तुकड्याचे पाय खाली आले आणि बगळा शांतपणे उतरला शांतपणे उतरला. ते तेथे त्या दोघांची भेट झाली. धन्यवाद.